मित्रांनो, कोर्टाने पूर्ण रणदिवे कुटुंबावर छळाची केस टाकली आहे आणि मग कोर्टाचं कामकाज झाल्यानंतर ऐश्वर्या आणि सयाजीराव एकदम खुश असतात. ऐश्वर्या जानकीला सगळ्या रणदिवेला म्हणते की लवकरच पुढच्या काही दिवसामध्ये पूर्ण रणदिवे कुटुंब जेलमध्ये जाणार असं म्हणून दोघं खुश असतात. मात्र जानकी इथे तिला म्हणते की विजय नेहमी सत्यातच होतो असं म्हणत ते तिथून निघून जातात. घरी आल्यानंतर मात्र सगळे टेन्शनमध्ये असतात की काय करायचं, हे काय होऊन बसलंय, कारण आपण जवळपास विजयाच्या मार्गावर होतो पण एका व्हिडिओने सगळं बदलून टाकलं. तिकडे मात्र त्यांना हा प्रश्न पडला असतो की व्हिडिओ नक्की शूट केला कोणी. ऋषिकेशला वाटतं कदाचित ऐश्वर्याच्या मैत्रिणीने हा शूट केला असेल. मात्र जानकी म्हणते नाही, मला तर मास्कमॅनवर शंका येत आहे. इथे मात्र आई अजूनही ऐश्वर्याचं कौतुक करत असते. ती म्हणते बघा मी तुम्हाला म्हटले होते ती एकटी सगळ्यांना तुम्हाला भारी पडेल आणि पडलीच. थोड्या वेळ आपल्याला असं दिसतं की आजी अजूनही आईला म्हणजे सुमित्रा आईला ऐश्वर्याबद्दल गोडवे सांगत असती आणि जानकीचं तुम्हाला माहिती आहे जानकीबद्दल खूप राग आहे, नेहमी वाईट बोलत असती. आई चिडून म्हणते अगं तू किती दिवस त्या जानकीच्या मागे लागणार, सोड ना, तिच्याबद्दल चांगलं बोल ना. मात्र आजी म्हणते नाही, तिच्यामुळे तिच्या एकटीमुळे सगळं कुटुंब आपलं जेलमध्ये जाणार. आणि ती ऐश्वर्या बघ किती हुशार आहे ती, तिने सगळ्या एकटीने सगळ्या कुटुंबाला जेरीस आणलं की नाही. तू मला असं वाटतं तू अजूनही त्या ऐश्वर्याला फोन करावं, तिची माफी मागावी, ती नक्की तुझं ऐकेल बघ आणि तू बोलून बघ. मग मात्र बिचारी आई तिला कळतच नाही काय करावं ते. मग तिला आईचं बोलणं पडतं, म्हणजे ते आजीचं बोलणं पडतं की आपण एकदा ऐश्वर्या बोलून बघूया. म्हणून ती ऐश्वर्या फोन करते. ऐश्वर्या मात्र म्हणते मी करेल तुम्हाला माफ, पण त्यासाठी एक कंडिशन आहे, तुम्ही काय करा माझी माफी मागा, मला सॉरी म्हणा आणि ऐश्वर्या तू खूप ग्रेट आहे असं म्हणा. बिचारी आई इच्छा नसताना सुद्धा हे सगळं बोलते, कारण तिला त्याच्या कुटुंबाला वाचवायचं असतं. मग मात्र ऐश्वर्या म्हणते मग गब्ब म्हातारे, तू काही बोलशील म्हणून तुला माफ करेल का मी, ठेव फोन, आता बघ तुम्हाला तुमची कशी आदलं घडवते मी आणि तुमची कशी वाट लावते मी. आईला काहीच कळत नाही काय करावं ते. तिकडे मात्र सयाजीरावला हा प्रश्न पडला असतो, तो ऐश्वर्या म्हणून पण दाखवतो तो मास्कमॅन तुझी एवढी मदत काय करतोय, त्याची ना तुझ्याशी तोंड ओळख आहे ना रणदिवे कुटुंबाशी, मग तुझी एवढी मदत काय करतोय तो. कदाचित असं व्हायला नको की तुझा हेतू म्हणजे त्याचा हेतू साध्य झाल्यानंतर तो तुला त्रास देईल. मग मात्र ऐश्वर्या म्हणते त्याचं काय खरं खोटं, तो माणूस कोण आहे मला शोधायचंच आहे, पण आधी ह्या रणदिवे कुटुंबाची वाट लावू दे मला. इकडे मात्र जानकी टेन्शनमध्ये असते. ऋषिकेश तिला धीर देतो की आपल्याला यातून काहीतरी काही ना काही मार्ग नक्कीच मिळेल. जानकी म्हणते काय मार्ग, आता मला काही दिसत नाही आहे, एक तर आई पण नाही आहे आपल्याकडे आणि दुसरीकडे आता हे व्हिडिओमुळे आपण अडचणीत अडकलोय, काय होईल काय नाही पुढे काहीच माहीत नाही. मात्र ऋषिकेश म्हणतो काळजी करू नको, मला नक्कीच वाटतं काहीतरी मार्ग आपल्याला मिळेल. पुढे मात्र जानकी विचारत असताना तिला येतो तो एक मेसेज, ज्याच्यामध्ये मास्कमॅनने तिच्या आईचा व्हिडिओ करून तिला पाठवला असतो आणि त्यात तिने म्हणजे जानकीची आई बोलते की माझी काळजी करू नको, मी व्यवस्थित आहे, तू तुझी काळजी घे आणि ह्या माणसावर बिलकुल विश्वास ठेवू नको असं ती म्हणते. लगेच मास्कमॅनसुद्धा म्हणतो, जानकी तुझी आई माझ्याकडे ताब्यात आहे, तुझी आई तुला हवी असेल तर मला भेटायला गावाबाहेरच्या मंदिरात ये, एकटी ये, कोणाला काही सांगू नको आणि जर काही तू असं काही कोणाला सांगितलं वगैरे मला कळालं तर तुला तिथेच ढगात पाठवेल. आणि मित्रांनो, आता उद्या खरंच जानकी त्या मास्कमॅनला भेटायला जाणार आहे. बघूया पुढे काय होत ते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.